हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या एका बोगस डॉक्टरवर छापा टाकून हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पथकानं त्याला पकडलं होतं. या बोगस डॉक्टरचा अहवाल तालुका अधिकाऱ्यांना पाठवूनही त्या डॉक्टरवर कारवाई करण्याकडं आरोग्य प्रशासन उदासीनता दाखवत असल्याचं दिसून आलंय. कारवाई करण्याऐवजी नगरपालिकेला पत्रव्यवहार करून त्या डॉक्टरला अप्रत्यक्षपणे पाठीशी घालण्याचं काम आरोग्य विभाग करत असल्याची चर्चा आहे. हुपरी इथल्या होळकरनगर वसाहतीत एक बोगस डॉक्टर अनेक वर्ष कोणतीही डिग्री नसताना औषध उपचार करत होता. याबाबत तक्रारी झाल्यानंतर हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियंका जाधव यांनी आपल्या पथकासह त्या बोगस डॉक्टरवर छापा टाकला. त्यावेळी तो डॉक्टर डिप्लोमा इन नॅचरोपॅथिक असून ॲलोपॅथिक मेडिसिनचं बोगस प्रमाणपत्र लावून रुग्णांवर औषधोपचार करत असल्याचं आढळलं. तसंच त्या दवाखान्यात मुदत संपलेला औषध साठा आढळला होता. या डॉक्टरचा अहवाल तालुका आरोग्य अधिकारी PN Datar यांना पाठवण्यात आलाय. मात्र दातार यांनी हुपरी नगरपालिकेकडे बोट दाखवलंय. हुपरी नगरपालिका ही 5 वर्षांपूर्वी स्थापन झाली आहे. नगरपालिकेच्या आकृतीबंधात वैद्यकीय अधिकारी हे पदच अस्तित्वात नाही. त्यामुळे या बोगस डॉक्टरवर तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी कारवाई करणं अपेक्षित असताना तालुका आरोग्य प्रशासन त्याकडे टाळाटाळ करत असल्याचं दिसून आलंय. दरम्यान नगरपालिका मुख्याधिकारी अजय नरळे यांनी वरिष्ठांशी बोलून निर्णय घेणार असल्याचं सांगितलं.